आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वयक समितीचा सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वयक समितीच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी हजारोंच्या संख्येनं प्राथमिक शिक्षकांनी सहभाग नोंदवून निषेध व्यक्त केला. यावेळी आंदोलकांकडून प्रमुख मागण्या करण्यात आल्या. यामध्ये ऑनलाईन माहिती देणं सर्वांनी बंद करा, असहकार आंदोलनाचा सर्वांनी मार्ग धरा, कंत्राटी शिक्षक भरती रद्द करा, अशैक्षणिक कामं बंद करा, गावातल्या शाळेत प्रत्येक वर्गाला शिक्षक मिळावेत आणि मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, वाडी वस्तीवरची छोटी शाळा बंद होऊ नये, अशा अनेक मागण्यांसाठी 30 सप्टेंबर रोजी सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या आक्रोश मोर्चा सदस्यांनी सहभाग नोंदवला आहे.
शिक्षणाचं खाजगीकरण कोण म्हणतं देत नाही.
प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.